मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातली निवडणूक ही महाराष्ट्रातल्या काँग्रेससाठी आरसा ठरणार आहे. स्वातंत्र्यापूर्वी स्थापन झालेल्या या पक्षाची देशात तसंच राज्यात वाताहत का झाली आणि त्याचं राज्यातलं भविष्य कसं असेल हे या मतदारसंघातल्या काँग्रेसमधल्या घडामोडींमुळे जनतेसमोर येणार आहे. लोकसभेच्या पाचशे एक्केचाळीस जागांवर निवडणूक होते, त्यातल्या ऐंशी जागा या उत्तर प्रदेशातून येतात. तिथे तर काँग्रेसचा सुपडा साफ झालाय. दुसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागा असल्यामुळे काँग्रेसने महाराष्ट्रासाठी वेगळं धोरण आखण्याची गरज होती. पण हिंदुत्ववादाची कास धरणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या दावणीला बांधून या पक्षाने कार्यकर्त्यांना तर संभ्रमात टाकलंच आहे, पण पक्षाचं भविष्य सुद्धा अंधारात नेलं. आता उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात जे काही चाललंय ते पाहता काँग्रेसने अजून सुद्धा जनाधार वाढवण्यासाठी लागणारा धडा घेतलेला नाहीये. पक्षातली बेशिस्तपणा नियंत्रणात आणलेली नाहीये. वैयक्तिक महत्वाकांक्षेपोटी लोकांच्या मनात असलेल्या प्रतिमेचा कास चकनाचूर केलाय, यावर आपण आज चर्चा करूया. थोडासा विश्लेषणात्मक असलेला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा. त्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ हा काँग्रेससाठी आरसा ठरेल हे आम्ही आधीच म्हटलंय. या मतदारसंघात पडद्यामागे ज्या घडामोडी घडत आहेत त्या तुमच्या समोर आणणं महत्त्वाचं वाटतं. Varsha Gaikwad या माजी खासदार एकनाथ गायकवाड यांच्या कन्या आहेत, म्हणजे त्या काही कार्यकर्त्यांमधून आलेल्या नेत्या नाहीयेत. राज्यात काँग्रेसने कार्यकर्त्यांना कमी आणि नेत्यांच्या मुलांना नेता म्हणून पुढे आणलंय. तिथेच काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन झाली. पक्ष उभा करताना जे कार्यकर्ते पुढे नेते झाले त्यांनी कार्यकर्त्यांना मोठं करण्यापेक्षा आपल्या कुटुंबातल्या लोकांना मोठं करण्यासाठी घाम गाळला. अर्थात विधान राज्यातल्या सगळ्याच पक्षांना लागू होत नाही, पण काँग्रेसला ते जरा जास्तच लागू होतं, कारण हा पक्षच घराणेशाहीवर आधारलेला आहे. नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी अशी ती साखळीच आहे. आणि देशपातळीवरच्या काँग्रेसच्या नेत्यांची यादी काढली तर तुम्हाला हे विधान नक्कीच पटेल. कार्यकर्ता एक तर घोषणा देण्यापुरता, बाईक रॅलीमध्ये झेंडा हातात घेण्यापुरता किंवा मग समित्यांचा अध्यक्ष, सचिव, कार्याध्यक्ष, एखाद्या सेलचा अध्यक्ष, नगरसेवक आदी पदांपुरता मर्यादित राहिलाय. जेव्हा आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद, मग ती पुढे राज्यात असो की केंद्रात, असा विषय आला की घराणेशाहीला आधी विचारात घेतलं जातं. तो कोणाचा कोण याला जास्त गुण देण्यात येतात. त्याचा पक्ष संघटनांना फटका बसत आला आणि बेशिस्तीची पाळंमुळं केव्हा खणली गेली हे काँग्रेसच्या नेत्यांना समजलंच नाही. असो, Varsha Gaikwad यांनी दक्षिण मध्य मुंबईवर दावा ठोकला होता, पण वाटाघाटीमध्ये नाना पटोले असो किंवा विधानसभेचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार असो किंवा बाळासाहेब थोरातांसारखे नेते असो, यांना डावलून उद्धव ठाकरेंनी अनिल देसाई यांना उमेदवारी जाहीर केली. इथेच Varsha Gaikwad नाराज झाल्या होत्या.
महाविकास आघाडीमधल्या जागा वाटपातच काँग्रेसला फटका बसला. मग नाराज वर्षा गायकवाडांना शेवटी उद्धव ठाकरेंची मनधरणी करावी लागली आणि काँग्रेस नेत्यांना सुद्धा मग Varsha Gaikwad यांच्या दबावाला झुकून उत्तर मध्य मुंबईचं तिकीट द्यावं लागलं. लगेच नसीम खान यांनी बंडाचा झेंडा उगारला. काँग्रेसने एकही अल्पसंख्याक किंवा मुस्लिम उमेदवाराला संधी दिली नाही असा त्यांचा आक्षेप होता. प्रचार समिती प्रमुख पदाचा राजीनामा दिला. आता त्यांचंही मुस्लिम प्रेम वरवरचं आहे. याचं मतदारसंघातलं ए I am I एमचे उमेदवार रमजान अली चौधरी यांचे वडील हे नसीम खान यांचे चांगले मित्र आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात उघड प्रचार करणं त्यांना सोयीचं नव्हतं, म्हणून नाराजी व्यक्त करून मुस्लिम समाजाची सहानुभूती मिळवण्याचा त्यांना प्रयत्न केला. नंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा मागे घेतला. त्यालाही एक कारण आहे. लोकसभा निवडणुकीत एकीकडे भारतीय जनता पार्टी अब की बार चारसो पार असा नारा देऊन लोकसभा निवडणूक हे एकमेव लक्ष ठेवून रणनीती आखत असताना नसीम खान आणि पक्षातल्या इतर नेत्यांना काळजी पडली आहे ती विधानसभेची. अमीन पटेल यांचा शिवसेनेचे दिलीप लांडे यांनी पराभव केला होता. आता हेच लांडे एकनाथ शिंदे यांच्या गटात आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या तीन चार महिन्यांनीच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून तिकीट मिळालं तर आमदारकी मिळण्याची शक्यता आहे, असं गणित बांधून अमीन पटेल पुन्हा वर्षा गायकवाडांच्या गोटात दाखल झाले आहेत. थोडक्यात काय तर Varsha Gaikwad यांच्या प्रचारासाठी जे नेते प्रयत्न करत आहेत ते आपला अजेंडा राबवत असून पक्षासाठी म्हणून ते काम करत नाहीयेत. आता काँग्रेसचे मुंबईतले नेते चंद्रकांत हांडोरे यांना पक्षाने राज्यसभेवर पाठवल्यामुळे ते पुढची सहा वर्ष निश्चिंत आहेत. आंबेडकरवादी हांडोरे यांचं सध्याचं वय सदुसष्ट आहे. त्यांची राज्यसभेची टर्म दोन हजार अठ्ठावीस मध्ये संपेल तेव्हा ते बहात्तर वर्षांचे असतील. त्यामुळे काँग्रेस त्यांना दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट देईल की नाही ही शंकाच आहे. यावर आत्ताच प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. हांडोरे आणि Varsha Gaikwad यांच्यातले मतभेद जगजाहीर आहेत आणि हे दिसलं ते काँग्रेसचे उत्तर मुंबईचे उमेदवार भूषण पाटील यांच्या प्रचार कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी. Varsha Gaikwad यांनी तर त्यांच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही असं काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणतात. पक्षांतर्गत लाथाळ्या, बेशिस्तपणा आणि मोठ्या नेत्यांनी केलेलं दुर्लक्ष यामुळे Varsha Gaikwad यांच्यासाठी अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. दुसरीकडे त्यांच्या विरोधात पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना तिकीट देऊन भाजपाने मोठी खेळी खेळलेली आहे. Varsha Gaikwad यांची भिस्त ही मुस्लिम मतदारांवर असली तरी उज्ज्वल निकम यांची जनमानसातली इमेज स्वच्छ आहे. राज्यभरात त्यांची असलेली लोकप्रियता यामुळे या मतदारसंघात काँग्रेसला किती यश मिळतं हे चार जूनला नक्कीच समजेल. पण महाविकास आघाडीतल्या उद्धव ठाकरे यांच्या एकतर्फी निर्णयाचा फटका Varsha Gaikwad यांना चांगलाच बसलाय एवढं मात्र नक्की. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. काँग्रेसची राज्यातली सध्याची स्थिती कशी आहे? उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी स्थापन करून काँग्रेसला दाखवलेलं सत्तेचं गाजर कितपत टिकेल?
या प्रश्नांची उत्तरं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.